नो एकतीस ऑगस्टला भाद्रपद शुक्ल पक्षात गौरी आव्हान आणि दुर्गाष्टमी पण आहे. तर मा मासिक धर्म सुतक गौरी बसाव्यात का? शुभमुहूर्त काय आहे? गौरीचं आगमन एकतीस ऑगस्टला दोन हजार पंचवीसला रविवारी आहे आणि गौरी त्याचप्रमाणे गौराईचं आव्हान ज्या दिवशी करत असतो, एका भांड्यामध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे, मुखवटे ठेवले जातात आणि वाजत गाजत गौराईला आणलं जातं. शुभमुहूर्त काय आहे? रविवारी दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनटापासून तर सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनटापर्यंत ह्या वेळेत तुम्ही गौराईला आणू शकतात. आता ह्या आणू शकतात. एकदा गौराई बसवल्या, सुरुवात केली की त्यात कधी खंड पडून द्यायचा नाही आणि खंड पडला तर परत बसवता येत नाही, हे लक्षात घ्या. गौरी गौराई सणामध्ये मानसिक धर्म किंवा सुतक पडले असेल तर घरातील घरातील स्त्री तर नाही करू शकत, पण शेजारची स्त्री, नात्यातली स्त्री तिची पूजा करू शकते. गुळाचा नैवेद्य साधा देऊ शकता जर घरात सुतक आहे तर. शेजाऱ्यांकडून, शेजारच्या स्त्रीकडून तुम्ही गौराईचं पाटावर आसन आथरून मुखवटे ठेवून त्यांना गुळाचा नैवेद्य देऊ शकता. पाची पकवान देऊ शकत नाही. गौराईला सुतक जर तुमच्या घरात आहे तर तिला गौराईला सजावट करायची नाही, सुतक आहे तरी, पण खंड हा पडून द्यायचा नाही.